पावसाळा हा शेवग्यासाठी परीक्षेचा काळ असतो. गेल्या आठवड्यात मुसळधार पावसाने अनेक भागातील शेती उद्ध्वस्त झाली आणि शेवग्यालाही त्याचा मोठा फटका बसला. या काळात शेवगा झाडांची मुळे सडतात, झाडं मरतात, वाढ खुंटते, पानगळ होते आणि फुलफळधारणेचं तर नाव घेतलं जात नाही. अशा वेळी शेतकरी हतबल होतो, गोंधळतो. पण बंधूंनो, लक्षात ठेवा, झाडं मरत नाहीत जर शेतकऱ्याची जिद्द जिवंत असेल तर. तुमची झाडं आज तुमच्याकडे आशेने पाहत आहेत. माझा मालक आता मला या संकटातून बाहेर काढील अशी त्या झाडांची मूक हाक असते. निसर्गाने पावसाळ्यात आपल्याला फारशी संधी दिली नाही, पण आता वेळ आली आहे झाडांना नवी ऊर्जा देण्याची, त्यांना संरक्षण कवच चढवण्याची. शेतात पाण्याचा योग्य निचरा करून मातीतील कूज रोखता येईल. ओल्या मातीत जीवाणूंचा छिडकाव, सल्फरचं ड्रिंचिंग, खोडाजवळ ट्रायकोडर्माची आळवणी, झाडाचं संरक्षण करण्यासाठी खोडावर ब्रह्मास्त्र नीमतेलाची फवारणी, झाडांना नवचैतन्य देण्यासाठी अन्नदाता स्लरी व कीटकनाशकाची हलकी फवारणी, ही पावलं उचलल्यानंतर झाडं पुन्हा जिवंत होतील, उभी राहतील आणि तुम्हाला भरघोस बहार, चांगला बाजारभाव आणि समाधानाचा श्वास देतील. लक्षात ठेवा, आज वाचवलेलं झाड उद्या तुमचं भविष्य घडवेल. शेवग्याला संकटातून बाहेर काढा, कारण तुमच्या जिद्दीवरच हिवाळी बहार ठरणार आहे. शेवग्याचं झाड तुमच्या जिद्दीची वाट पाहत आहे. त्यांना वाचवा, त्यांना नवसंजीवनी द्या. आज घेतलेला योग्य निर्णय उद्याच्या भरघोस उत्पादनाचा पाया ठरेल.